निखिलजी, तुमचं अं, मला पहिले सांगा कुठून बोलताय तुम्ही?
अ, लोणंदमधून, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा.
Okay okay. Nikhil Kshirsagar, Lonand,
Yes.
जिल्हा सातारा. काय करता निखिलजी तुम्ही?
हा.
पूर्ण वेळ शेती करता?
नाही नाही, मी फक्त सॅटर्डे संडेला गावी असतो, बाकी दिवस पुण्यात असतो. मी जॉबला आहे.
अच्छा, पुण्यात काय करता तुम्ही?
मी डिझायनर आहे, कार डिझाईन करतो, डिझाईन अँड डेव्हलपमेंटमध्ये इंजिनियर आहे.
Okay okay okay. मग शेतीत इंटरेस्ट वाटतोय का? आहे का फायद्याची शेती?
आहे मग <laughs> पहिल्यापासूनच आहे, पण आता चालू आहे.
बर. किती किती शेती आहे तुमच्याकडे?
आमच्याकडे जवळ वीस बावीस एकर शेती आहे.
ओके, वीस बावीस एकर आहे. पाणी पूर्ण आहे?
अ, हा पूर्ण पाणी आहे, पण पूर्ण आम्ही काय यूज करत नाही. त्यातली साधारण पंधरा एकराच्या आसपास यूज करतो.
Okay okay. आता पिकं कुठल्या कुठल्या आहेत शेतात?
आता ऊसच होता पूर्ण, दहा बारा एकर ऊस होता. पण आता ह्या वर्षी पाऊस नसल्यामुळं, पूर्ण पाण्याची कमी असल्यामुळे आम्ही पपईचं म्हणलं एकदा ट्राय करू फर्स्ट टाइम.
ओके ओके. बरं, मग आता अं, काय अडचण आहे तुमची? प्रश्न विचारा मला.
हा, मी आता एक अ, तुमच्याकडून आम्ही साधारण आहे ना, मागच्या महिन्यात आपण अ, रोपं घेतली होती.
बरं.
एक हजार साधारण एक आहे. तर त्यातली आमची पहिली चूक झाली होती की आम्ही अ, कोरड्या जमिनीवर लावली होती आणि नंतर पाणी दिलं.
अच्छा, प- रोपं प- पपईची आहेत काही का? अं, ओके, पपईची रोपं आहेत.
येस.
ओके.
हा, तर हे जळलं होतं. त्यानंतर हा एक होता प्रॉब्लेम.
ओके.
त्यानंतर आपण ट्रायकोडर्मा ते तुम्ही काही जे डोसेस दिले होते, पहिला अळवणी ती केली होती.
हा. ओके.
त्यानंतर परत जरा रोप हे झाली, नंतर आम्ही त्यातली जवळजवळ साठ टक्के म्हणजे सहाशे रोप आमची जळली साधारण.
अरे बापरे.
हा, मग आम्ही ते कन्वर्ट अर्धा एकरामध्येच केलं. आता सध्या अर्धा एकराचा प्लॅन करतो. तर त्यामध्ये परत आता हे झाल्यानंतर जरा रोप चांगली व्हायला लागली होती आता, अशी साधारण आता असे साधारण रोप
हम्म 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 हम्म. ओके.
बा म्हणजे त्याचा खोड वगैरे चांगलं व्हायला लागलेले.
बरोबर.
पण परत आम्ही दोन तीन दिवसापूर्वी पाहायला लागलो, एकोणीस एकोणीसची फवारणी घेतली होती खताची.
बरं बरं.
त्यानंतर साधारण असं झालेलं म्हणजे जे झाडं होते ना, त्याला सुद्धा असं टिपके आलेले आहेत पांढरे पांढरे.
Okay okay. अ, निखिलजी, मला एक सांगा.
ते असे स्पॉटिंग झालेले.
ओके, मला प्रॉब्लेम कळला. सगळ्यात पहिले हे सांगा की अ, तुम्ही व्हिडिओ बघितला होता का पूर्ण माझा?
हा, येस, पाहिला होता.
मग कोरड्यात अ, का लावली पपई तुम्ही? पपई लावताना आपल्याला बेड ओला करून लावायचा आहे, म्हणजे डबल लॅटरल तुमच्याकडे आहे.
Yes yes.
बरं, मग ते कोरड्यात लाव.
हा, ती ती चूक ती कळून गेली आम्हाला. पण आता जे रोप म्हणजे मूळ धरलं होतं वीस आता साधारण सतरा नोव्हेंबरला आपण लागण केली होती.
हम्म. बरोबर.
त्यानंतर जे रोपांनी असं म्हणजे धरलं होतं चांगले जमीन, ते पण आज हे दोन दिवसात जरा हे स्पॉटिंग दिसतंय.
ठीक आहे, ते ते सॉल्व्ह करता येईल आपल्याला.
आणि काही लोकांनी
आता बघा, मी तुम्हाला ना दोन तीन सजेशन देतो, पहिले तुम्ही ते व्यवस्थित समजून घ्या. पहिलं सजेशन, आता तुम्ही डबल लॅटरल टाकलेली आहे,
येस.
पण तुम्ही लॅटरल जर बघितली तर लॅटरल काय म्हणता,
चालू एकच आहे आता. चालू एकच आहे. साईडची बाहेर जी आहे ते अजून आम्ही केलेलं नाहीये चालू.
कनेक्ट केलेली नाहीये. मग माझं तुम्हाला सजेशन असं राहील की तुम्ही दोन्ही लॅटरल तुमच्याकडे आहेत तर त्या पहिले तर व्यवस्थित फिक्स करा आणि दोन्ही लॅटरलने पाणी चालू करा आणि पाण्याचं प्रमाण कमी ठेवा.
येस. येस. ओके.
म्हणजे जर समजा तुम्ही रोज दोन तास पाणी देत असाल किंवा एक दिवसाआड दोन तास देत असाल तर त्याला अर्ध्या तासावर आणा, डायरेक्ट पाणी कमी करा.
ओके. हां. हां.
पहिलं काम. दुसरं काम, पाणी देण्याची जी वेळ आहे ती वेळ शक्यतो सकाळची निवडा. जर लाईटची व्यवस्था असेल सकाळी ज्या दिवशी, तर सकाळी पाच, सहा, सात, आठ वाजेपर्यंत, नऊ वाजेपर्यंत ह्या वेळेस पाणी देण्याचा प्रयत्न करा.
Yes. Okay. Okay.
त्यावेळेस पाणी थोडं गरम राहतं. हे दोन काम.
Okay.
तिसरं काम, जी रोपं मरतायत त्याची एखादं जर तुम्ही आता मेलेलं जे झाड पूर्ण मेलंय ते जर तुम्ही उपटून बघितलं तर hundred and one percent problem हा सॉइलमध्ये, जमिनीमध्ये त्याला बुरशी लागते.
Yes. Yes.
एकतर कापी
आता एक अजून एक सांगायचं इथं, ह्याच्या आधी ह्या वावरामध्ये ऊस होता.
हम्म. हा.
ऊसानंतर आम्ही हरभरा केला.
हम्म.
हरभरावरती मर आली होती थोडीशी.
हम्म हम्म.
मग ते ऊसाची खोड जे आहे त्याच्यामुळे तर असं होत नाहीये ना?
आणि मर ऊसाच्या खोडामुळे, म्हणजे जे रॉ मटेरियल ऊसाचं गाडलेलं असतं, आपण पाचट असेल किंवा ऊसाचे जे हा एक्झॅक्टली हे जे अवशेष आहेत हे कुसताना थोडं फंगल ऍक्टिव्हिटी त्या ठिकाणी ऍक्टिव्ह राहते, तर ते पण एक कारण असू शकतं.
असं.
पण मेजर कारण आता जे मला दिसतंय, जो व्हिडिओ तुम्ही मला दाखवता त्याच्यामध्ये, तर जमिनीमध्ये मुळांवर बुरशी असणार आहे hundred and one percent.
Okay.
याच्यासाठी तुम्ही आता ताबडतोब पंपाने करायचंय, ड्रिपने हे काम नाही करायचंय.
Yes yes.
पंधरा लिटरच्या पंपाला रिडोमिल गोल्ड घ्यायचंय पन्नास ग्राम. डॉक्टर Plus नावाचं एक औषध मिळेल तुम्हाला, potassium salt of active phosphorus असतो.
Okay.
हे तुम्हाला वनिता कंपनीचं पण मिळेल, पाटील बायोटेकचं मिळेल किंवा न्यूट्रीफाईट नावाने मिळेल.
Okay.
तर तिघांपैकी जे मिळालं ते घ्या.
Okay.
पन्नास ग्राम ते पण घ्या आणि ह्युमॉल गोल्ड पन्नास ग्राम, तिन्ही औषधं पंधरा लिटरच्या पंपाला घ्यायचे.
Okay.
नोझल काढून डायरेक्ट बुडावर पाणी टाकायचं, बुंद्याजवळ.
Okay. Yes yes.
साधारणतः शंभर मिली पाणी एका झाडाला गेलं पाहिजे. हे पहिलं काम लगेच करा.
Okay.
आणि दुसरं काम वरून, आता वरून काय होतंय, थंडीचं प्रमाण अचानक वाढतंय, सकाळी दव पडते आणि मग ती दव पानावर सा, साचली आणि जर थंडी पडली एकदम, सकाळीचं टेम्परेचर डाऊन असतं किंवा दोन तीन वाजेचं, आणि त्यावेळेस दव असली तर चिलिंग इंजुरी होते.
Yes.
म्हणजे तो ते जे पाणी आहे ना ते जवळपास बर्फ झाल्यासारखं होऊन जातं आणि पान जे आहे ते जाळून टाकतं. तर याच्यासाठी आपल्याला एक फवारणी घ्यायची, एक बुरशीनाशक आणि सिलिकॉन खूप गरजेचं आहे.
Yes.
तर बुरशीनाशक मध्ये तुम्ही नेटिव्हो वापरू शकता साधारणतः दहा ग्राम पंधरा लिटर पंपासाठी.
Okay. Okay.
Silicon powder अपसिल नावाने येतं किंवा सिक्स्टी पर्सेंट सिलिकॉन असलेलं कुठलाही प्रॉडक्ट तुम्ही घ्या, साधारणतः तीस ग्राम प्रतिपंप.
Okay.
फॉलिबिऑन म्हणून एक टॉनिक मिळेल, ते चाळीस मिली प्रतिपंप, आणि ब्लेस सुपर सिलिकॉन स्टिकर असे चार औषधं मिक्स करून त्याची एक फवारणी करून घ्या.
आज आज सकाळी आहे ना मी फॉलिबियन, ब्लेज सुपर, कॉन्फिडोर आणि अजून काय बरं एक कोणतं तरी फवारणी केली आज सकाळी.
हम्म हम्म बुरशीनाशक कुठलं घेतलंय?
अ, बुरशीनाशक ट्रायकोडर्मा आहे.
ट्रायकोडर्माचा वरून काही उपयोग नाही दादा, तुम्हाला चांगलं बुर
नाही नाही, ते आळवणी केली होती मी दोनदा खालून.
अच्छा, आळवणी केली असेल तर मग तुम्ही दोन दिवस वेट करू शकतात, आणि जर दोन दिवस वेट केल्यानंतर तुम्हाला वाटतं की कंट्रोल झालंय आता तर गुड, नसेल तर मी सांगितलेली आळवणी करा. आणि फवारणीमध्ये मग तुम्ही फक्त सिलिकॉन पावडर अपसिल जे मी तुम्हाला सांगितलं किंवा कुठल्या दुसऱ्या कंपनीचं घ्या आणि त्याच्यासोबत नेटिव्हो अशी एक फवारणी करून घ्या. आणि हे दोन्ही काम झाले की साधारणतः एक सात आठ दिवसांनी मला व्हॉट्सअपला परत फोटो टाकाल.
ओके. ओके, चालेल.
ठीक आहे.
तर आता मला म्हणजे ह्यात दोन तीन टाईपचे मर दिसते. एक तर पान पूर्ण जळाले, काही ठिकाणी स्पॉटिंग झालंय आणि काही ठिकाणी.
पान पानं जे जळाले ते जी सकाळी दव पडते आणि टेम्परेचर जे डाऊन होतं ते दव थोडंसं म्हणजे एकदम चिलिंग इंजुरी त्याला म्हणता येईल, त्याच्यामुळे होते. तर सिलिका जेवढा आता जाईल वरून तेवढं ते कंट्रोल होईल. आणि अजूनही प्लॉट छोटा आहे तर जर तुम्हाला रोपं मिळाली तर गॅप जे असतील ते गॅप भरून घ्या तुम्ही.
येस येस येस, चालेल.
ठीक आहे, ओके, thank you Nikhilji, तुम्ही जॉईन झाले त्याबद्दल.
okay. ओके.
तर मला व्हॉट्सअपला टाकत राहा, मी तुम्हाला सूचना देत राहील.
हो हो.
तर आपल्यासोबत Kiran Patil पण आहेत आता, त्यांचे
चालेल, thank you.
ओके,
काही क्वेश्चन्स आहेत आपल्याला घ्यायचे होते.
हो हो किरणजी नमस्कार.
किरण पाटील, बोला तुम्ही.
कुठून बोलताय किरणजी?
सर, आम्ही साक्री तालुक्यातून बोलतोय सर. नमस्कार.
कुठून कुठून बोलताय?
साक्री तालुका, उबंड वरदाने.
उभड, ओके, बोला.
सर, आपल्या हरभरा फुटवे कमी येत आहेत सर.
हरभऱ्याला?
फुटवे कमी आहेत, फुटवे. एक महिन्याचा झाला हरभरा.
अच्छा, तुम्ही आता शेतात आहे का?
नाही सर, मी तर साक्रीला आलो थोडा कामानिमित्त.
बरं, मग आता बघा, हरभऱ्याला फुटवे आणण्यासाठी तुम्हाला मी एक महत्वाची फवारणी सांगेल. पेरणी किती तारखेची आहे?
अं, पेरणी सर मला वाटतं पंधरा नोव्हेंबरची, नाही, एक एक नोव्हेंबरची.
एक नोव्हेंबरची, म्हणजे आता जवळपास दीड महिना होऊन गेला, म्हणजे आता कुठे कुठे फुल पण दिसत असेल.
हा, फुल आले सर कुठं कुठं.
व्हरायटी कोणती आहे?
पी के व्ही फोर आहे sir.
P K V four आहे. बरं, ठीक आहे. ड्रीपवर लावलाय का पेरलाय?
ड्रिपर लावला आहे सर. सगळं नियोजन तुमच्या पाटील बायोटेकचंच आहे.
ओके. किती बियाणं लागले एकरी?
एकरी मला साधारणतः पंचवीस किलो बिया लागेल सर.
पंचवीस किलो लागले. ड्रीपच्या लॅटरलमध्ये अंतर किती दोन लॅटरलमध्ये?
दोन फूट आहे सर.
आणि लॅटरलच्या दोन्ही बाजूला लावलाय,
दोन्ही बाजू लावलेला आहे.
मग दाट होऊन जाईल, म्हणून बियाणं तुम्हाला जास्त लागलं.
अं, तो थोडा मरतो ना सर, त्यामुळे दाट लावून दिला होता.
बरं, ठीक आहे. आता मी तुम्हाला एक अत्यंत महत्वाची फवारणी सांगतो. याच्याने ब्रँचिंग वाढेल, फ्लावरिंग वाढेल, पानाचा म्हणजे शायनिंग वाढेल. तर याच्यासाठी चांगल्या कंपनीचं बारा एकसष्ट घ्यायचं, शंभर ग्राम प्रतिपंप, पंधरा लिटरचं प्रमाण सांगतो. ऑक्सिजन नावाचं एक औषध मिळेल, ते घ्यायचंय पन्नास मिली. बुरशीनाशक एक चांगलं घ्या, नेटिव्ह मिळालं तर दहा ग्राम घ्या, किंवा हारू म्हणून एक आहे ते मिळालं तर तीस ग्राम घ्या. ब्लेज सुपर सिलिकॉन स्टिकर पाच एम एल. आळी जर आत्ता मागच्या तीन चार दिवसात आळीसाठी काही फवारणी घेतली असेल तर ठीक, नसेल तर आळीसाठी तुम्ही इमामॅक्टिन घेऊ शकता दहा ते बारा ग्राम, किंवा पोकलँड जर मिळालं तर पंचवीस मिली. अशी एक फवारणी करा. फवारणीची वेळ सकाळी आठ ते अकरा बाराच्या दरम्यान ठेवा. पंप एक एक्स्ट्रा लागला तर चालेल. जिथे जिथे कुठे झाड मरताना दिसत असेल किंवा पिवळं पडताना दिसत असेल तर पर्टिक्युलर त्या झाडाच्या मागे पुढे एक दोन फूट थोडासा स्प्रेचा पंप थांबवून ठेवायचा, म्हणजे जास्त स्प्रे करायचा, पाणी खाली खोडापर्यंत पाझरलं पाहिजे. एवढं जर काम केलं तर खूप चांगलं आउटपुट मिळेल. आणि दुसरं एक काम सजेस्ट करतो, तुमच्याकडे ड्रीप आहे तर ड्रीप मधून एकरी तीन ते चार किलो बारा एकसष्ट आणि अर्धा किलो ह्युमॉल गोल्ड हे ड्रिपने सोडून द्या. याच्याने पण फ्लावरिंग, ब्रांचिंग, कॅनोपी जबरदस्त वाढेल.
सर, तुमचे प्रॉडक्ट भेटायला त्रास होता सर, धुळ्यामध्ये भेटेल लवकर?
साक्रीला मिळतील ना तुम्हाला?
साखरा कुठे भेटेल सर?
साक्रीला कृषी वैभव.
कृषी वैभव वाड्याकडे मिळेल का?
हा, मिळून जातील.
धन्यवाद सर, चालेल.
ठीक आहे, ओके. काही अडचण असली तर मला व्हॉट्सअपला फोटो टाका निखिल.
ठीक आहे सर, धन्यवाद.
ओके.